नमस्कार. आजची चर्चा अ, एका खूपच गंभीर आणि खरं तर धक्कादायक बातमीवर आहे.
हो, अ, मुंबईतले एक रिटायर्ड प्रोफेसर, बासष्ट वर्षांचे.
आणि त्यांनी ऑनलाईन क्रिप्टो फ्रॉडमध्ये जवळपास दोन कोटी रुपये गमावले आहेत. म्हणजे विचार करा, आयुष्यभराची कमाई.
हो ना. आणि सगळं सुरू कसं झालं? एका साध्या फेसबुक फ्रेंड रिक्वेस्टने. आपण आज याच केसचं विश्लेषण करणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे, प्रोफेसर की क्रिप्टो धोखाधडी या नावाने जो रिपोर्ट आहे त्यावर आधारित.
अगदी. आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की हे नेमकं घडलं कसं, म्हणजे काय पद्धत वापरली गेली, काय युक्त्या होत्या.
आणि महत्वाचं म्हणजे आपण यातून काय शिकू शकतो, कारण सुरुवात तर अगदी साधी होती.
हो, फेसबुकवर एका आयेशा नावाच्या महिलेची फ्रेंड रिक्वेस्ट आली.
बरोबर. तिने स्वतःची ओळख दिली की ती गुरुग्राममध्ये ग्लोबल आर्टमध्ये काम करते आणि मग हळूहळू संवाद सुरू झाला, विश्वास जिंकला गेला.
हे विश्वास जिंकणं महत्वाचं ठरलं असणार.
तर तिने क्रिप्टोकरन्सी आणि बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करण्याबद्दल बोलायला सुरुवात केली. काही टिप्स पण दिल्या म्हणे.
अच्छा, आणि त्या टिप्स कामाला आल्या असतील सुरुवातीला?
अगदी. इथेच तर खरी मेख आहे. सुरुवातीला थोडा फायदा दाखवायचा, म्हणजे विश्वास अजून पक्का होतो.
हम्म, बरोबर. आणि मग?
मग तिने त्यांना बायनॅन्स, जे एक मोठं क्रिप्टो एक्सचेंज आहे, त्यावर अकाउंट उघडून पैसे गुंतवायला सांगितले.
आणि त्यांनी गुंतवले? मोठी रक्कम?
हो, आणि जशी मोठी रक्कम गुंतवली गेली तशी ही आयेशा गायब झाली.
म्हणजे प्रोफाईल डिलीट, नंबर बंद?
सगळं बंद. एकदम संपर्क तुटला. फसवणुकीचा पहिला टप्पा इथे पूर्ण झाला.
अरे देवा. पण तुम्ही म्हणालात की गोष्ट इथेच थांबली नाही?
नाही, इथेच तर या केसमध्ये एक वेगळा ट्विस्ट आहे.
हं.
प्रोफेसरना जेव्हा संशय आला, ते थोडे घाबरले असतील, त्याचवेळी त्याचवेळी कोयल नावाची एक दुसरी महिला आणि प्रशांत पाटील नावाचा एक पुरुष यांनी त्यांच्याशी संपर्क साधला.
त्याचवेळी काय? अच्छा, कशासाठी?
त्यांनी सांगितलं की ते त्यांचे गेलेले पैसे परत मिळवून देऊ शकतात, मदत करायला आले आहेत असं भासवलं.
काय सांगताय! म्हणजे गेलेले पैसे परत मिळवण्याच्या नावाखाली अजून फसवणूक?
अगदी तेच. ही झाली दुहेरी फसवणूक. त्यांनी मग प्रोसेसिंग फी, ट्रान्झॅक्शन चार्जेस अशा वेगवेगळ्या नावाखाली अजून पैसे मागायला सुरुवात केली.
आणि प्रोफेसरनी दिले, परत मिळतील या आशेने.
हो, ते हताश झाले होते. त्यांना वाटलं चला काहीतरी मार्ग दिसतोय, पण ते आणखीनच फसत गेले.
आणि शेवटी किती नुकसान झालं मग?
जेव्हा एकूण एक कोटी त्र्याण्णव लाख रुपये देऊन झाले आणि हातात काहीच आलं नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालीय दुसऱ्यांदा.
बापरे, एक पॉईंट त्र्याण्णव कोटी! विश्वास बसत नाहीये.
खरंय, खूप मोठी रक्कम आहे.
मग त्यांनी कायदेशीर कारवाई केली का? पोलिसांकडे गेले?
हो, त्यांनी मुंबई पोलिसांच्या वेस्टर्न रिजन सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे.
अच्छा.
पोलिसांनी आता अज्ञात सायबर गुन्हेगारांविरुद्ध I T act आणि जी नवीन भारतीय न्यायसंहिता आहे त्यातील कलमांखाली तपास सुरू केला आहे.
हम्म.
या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की हे सायबर क्रिमिनल्स किती योजनाबद्ध पद्धतीने काम करतात.
काय?
सोशल मीडिया वापरतात, लोकांना टार्गेट करतात.
हो, आधी विश्वास जिंकतात, मग आर्थिक फसवणूक करतात. हे खूपच सुनियोजित आणि मल्टीलेयर्ड ऑपरेशन दिसतंय.
म्हणजे आधी एक टीम विश्वास जिंकून पैसे घेते आणि मग दुसरी टीम ते पैसे परत मिळवून देण्याच्या बहाण्याने अजून पैसे काढते.
अगदी, हेच याचं भयावह स्वरूप आहे.
म्हणूनच ऑनलाईन जगात अनोळखी लोकांशी बोलताना आणि विशेषतः पैशांचे व्यवहार करताना खूप म्हणजे खूपच जास्त काळजी घ्यायला हवी.
हो, कोणतीही आकर्षक ऑफर किंवा झटपट परताव्याचा आमिष यावर लगेच विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. सायबर लिटरसी आणि जागरूकता खूप महत्वाची आहे.
बरोबर आहे.
पण एक विचार मनात येतो.
हं.
कोणता? आपण नेहमी व्यक्तीच्या सावधगिरीबद्दल बोलतो, जी गरजेची आहेच.
हं.
पण क्रिप्टो मार्केटमध्ये जे लवकर श्रीमंत व्हा असे एक आकर्षण आहे, ते लोकांना अशा फसवणुकीसाठी जास्त वल्नरेबल बनवतं का?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि हे जे क्रिप्टो एक्सचेंजेस आहेत, त्यांची काही जबाबदारी नाही का? त्यांनी त्यांच्या युजरच्या सेफ्टीसाठी अजून काही कठोर पावलं उचलायला नकोत का? यावरही विचार करायला हवा.
खरंय. केवळ वैयक्तिक सावधगिरी पुरेशी आहे की सिस्टीम लेव्हलवर पण काही बदल आवश्यक आहेत, हा प्रश्न नक्कीच विचारात घेण्यासारखा आहे.